नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आपण पाचवी नवोदयच्या एक्झामवरील गणित सोडवत आहोत. आपली डिसेंबर महिन्यामध्ये फायनल एक्झाम आहे आणि या एक्झाममध्ये आपल्याला शंभर टक्के यश मिळवायचंच आहे. त्याच पद्धतीने त्याचप्रमाणे आपण प्रयत्न करतोय. तुम्हाला या प्रयत्नांमध्ये यश हवंय ना, तर गरुड झेप क्लासेस मुरुड या यूट्यूब चॅनलला नक्कीच भेट द्या. विद्यार्थ्यांनो, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला क्लासेसचे व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळत राहतील. अधिक उशीर न करता आपण हा व्हिडिओ सुरू करतोय. विद्यार्थ्यांनो, आपली जी परीक्षा आहे ते डिसेंबर महिन्यात होणार आहे आणि आपल्याला शंभर टक्के याच्यामध्ये मार्क्स मिळवायचे आहेत. आपल्याला नवोदयला जायचंच आहे, म्हणून व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे. विद्यार्थ्यांनो, आज आपण प्रश्नपत्रिका संच बघत आहोत आणि या प्रश्नपत्रिका या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला प्रश्नपत्रिका संचमधील गणित स्पष्टीकरणासहित सोडवून सांगितलेली आहेत. आजही आपण प्रश्नपत्रिकेमध्ये आतापर्यंत नवोदयच्या परीक्षेला आलेले गणितच बघणार आहोत. यामध्ये आज पहिलं गणित काय आहे बघा, काळ, काम आणि वेग किंवा दिवस याच्यावरील हे उदाहरण आहे. याच्यामध्ये एक काम करण्यासाठी नऊ मजुरांना आठ दिवस लागतात. गणितामध्ये काय सांगितले बघा, कामाचं स्वरूप आहे एक, ते काम करण्यासाठी मजुरांना आठ दिवस लागतात, तर तेवढंच काम करण्यासाठी बारा मजुरांना किती दिवस लागतील, सॉरी नऊ मजुरांना आठ दिवस लागतात. ठीक आहे, आता उत्तरात काय करायचं बघा, काय काय दिले आपल्याला, काम दिलेलं आहे, त्याच्यानंतर मजूर दिलेले आहेत आणि लागणारा वेळ म्हणजेच दिवस सुद्धा दिलेले आहेत. आता काम काय आहे, एक आहे, मजूर किती लागणार आहेत नऊ आणि दिवस किती लागत आहेत आठ. बघा विद्यार्थ्यांनो, आपण त्रैराशिक पद्धतीने मांडून घेतोय. अगदी सोपं गणित आहे हे, कसं सोडवायचं ते मी तुम्हाला सांगते. आणि काळ काम वेगवरती कुठलंही गणित आलं तर तुम्हाला कधीच अडचण येणार नाही. बघा, परत कामाचं स्वरूप बदललंय का, नाही, काम तेच आहे, मजुराची संख्या मात्र बदललेली आहे. आता मजूर नऊ ऐवजी बारा घेतलेले आहेत, तर दिवस किती लागतील असं आपल्याला विचारलेलं आहे. मग जे आहे ना जसंच्या तसं मांडून घ्या, नऊ गुणिले आठ भागिले बारा करा, किंवा तुम्ही डायरेक्टली काटछाट पण करू शकता. बेसखून बारा, बेचोक आठ, नऊ चोक छत्तीस. बघा छत्तीस भागिले सहा, सहा एक सहा आणि सहा सहा छत्तीस, तर सहा दिवस लागतील. ऑप्शन काय येतो, पर्याय क्रमांक बी. त्याच्यानंतरचं जे गणित सांगितलेलं आहे विद्यार्थ्यांनो, या गणितामध्ये आपल्याला काय सांगितलंय, तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या व दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या यातील फरकातून मिळणारी संख्या पुढील संख्येची वर्गसंख्या आहे असं म्हटलेलं आहे. बापरे, असं गणित जर वाचलं किंवा ऐकलं किंवा पाहिलं तर खूप टेन्शन यायला लागतं.
काय असेल बरं मोठ्यात मोठी तीन अंकी, त्याच्यानंतर तशीच मोठ्यात मोठी दोन अंकी आणि या दोन्हीतील फरक आणि येणारी संख्या कशाची तर वर्गसंख्या आहे किंवा ऑप्शनमध्ये त्याची वर्गसंख्या मिळणार आहे. मग हे कसं सोडवायचे? खूप सोपं आहे. कन्फ्यूज करणारे गणित वाटतात वाचल्यानंतर, पण ॲक्च्युअलमध्ये तसं नसतं. गणित म्हणजे एक आतून सोडवली जाणारी गाठ आहे आणि हे जर तुम्हाला व्यवस्थित उकल करता आली ना तर कुठलंही गणित तुम्ही अगदी व्यवस्थितरित्या आणि कौशल्यपूर्वक सोडवू शकता. आता मला सांगा विद्यार्थ्यांनो, तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे? तर एक ते नऊ मध्ये सर्वात मोठा अंक कोणता आहे? नऊ. मग झालं तेच तीन वेळा लिहून घ्या. नऊशे नव्याण्णव ही मोठ्यात मोठी तीन अंकी संख्या झाली. त्याच्यानंतर लहान दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या विचारली, सेम सिच्युएशन आहे, नव्याण्णव करून घ्या. मग नऊशे नव्याण्णव मधून जर नव्याण्णव गायब केलं आपण तर बाकी काय राहणार आहे? नऊशे राहणार आहे की नाही. मग बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं की इथं ऑप्शन सी आहे, आपलं उत्तर नऊशे आलेलं आहे, इथं पण सी मध्ये नऊशे आहे, तर मग चला राईट क्लिक करा ऑप्शन सी ला. तसं केलं तर मग तुम्हाला झिरो मार्क मिळणार आहे, हाताने मार्क जाणार आहे. पुढचा प्रश्न काय सांगतोय तर त्यातून मिळणारी जी संख्या आहे ना ती पुढील संख्येचा वर्ग आहे. मग आता कोणत्या तरी एका संख्येची <coughs> वर्गसंख्या आहे नऊशे. मग मला सांगा तीनचा वर्ग किती आहे? नऊ आहे. मग आता इथं ऑप्शनमध्ये आपल्याला लगेच कळते कोणता, तीस. तीसचा वर्ग किती असेल मग नऊशे असेल. ऑप्शन काय मिळाला? पर्याय क्रमांक बी. चला विद्यार्थ्यांनो आपण पुढचं गणित बघूयात. गणित क्रमांक तीन, यामध्ये काय सांगितलेलं आहे, ताशी <coughs> बहात्तर किमी प्रति तास या वेगाने धावणारी एक रेल्वे विजेचा खांब पंधरा सेकंदामध्ये ओलांडते, तर रेल्वेची लांबी किती आहे? आता खांब असतील, बोगदा असेल, असे जे काही प्रश्न असतात ना विद्यार्थ्यांनो, अशा वेळेला ज्या वेळेला आपल्याला लांबी किंवा अंतर काढायला सांगितलेलं असतं त्यावेळेला त्या सूत्रामध्ये आपल्याला गुणाकारामध्ये पाच छेद अठरा घ्यायचं असतं. हे कायम तुम्ही लक्षात ठेवा, कारण बऱ्याच वेळा विद्यार्थी हे सूत्र न वापरता काहीतरी वेगळं करतात, त्याच्यामुळं मग ते गणित चुकून जातं. तर काय सांगितलेलं आहे, बहात्तर किमी प्रति तास वेग आहे त्या रेल्वेचा, तिची जी काही म्हणजे धावण्याची जी स्पीड आहे त्या स्पीडमध्ये तिनं एक जो विजेचा खांब आहे तो पंधरा सेकंदामध्ये पास करून जाते, तर त्या रेल्वेची लांबी किती मीटर असेल असं विचारलेलं आहे. आता काय काढायला सांगितलं आपल्याला, लांबी काढायला सांगितली. लांबी म्हणजेच काय असणार आहे, अंतर असणार आहे बरं का विद्यार्थ्यांनो. हे लक्षात ठेवायचं की समानार्थी शब्द जे आहेत ते कायम लक्षात ठेवायचे. लांबी म्हणजेच काय काढायचं आपल्याला, अंतर काढायचं आणि अंतराचं सूत्र काय आहे, वेग गुणिले वेळ गुणिले पाच छेद अठरा. हे जे काय आहे या सूत्रामध्ये आपल्याला ह्या जे काही प्रति तासामधील वेग दिला असेल किंवा तिचा जो वेळ आहे पंधरा सेकंदाचा तो दिला असेल ते आपल्याला मांडून घ्यायचं आहे, कारण वेळ आता त्यांनी सेकंदामध्ये दिलेला आहे आणि वेग किती आहे बहात्तर किमी प्रति तास, वेळ आहे पंधरा सेकंद गुणिले पाच छेद अठरा. ठीक आहे, अठरा एक अठरा, अठरा चोक बहात्तर, पंधरा चोक साठ गुणिले पाच करूया, पाच सख तीस आणि शून्याला शून्य, तर तीनशे मीटर हे त्याचं उत्तर असणार आहे. असं ऑप्शन आपल्याला भेटतंय ऑप्शन पर्याय क्रमांक ए मध्ये. तर एवढे अगदी सोप्या पद्धतीचे हे गणित आहेत, फक्त ते समजून घेता आले पाहिजे आणि आपल्याला ते व्यवस्थितरित्या सॉल्व्ह करता यायला पाहिजे. ठीक आहे विद्यार्थ्यांनो, आता पुढचं एक गणित बघूया आपण. काय आहे ते, पाच मीटर लांबी आहे आणि तीन मीटर रुंदी आहे. ठीक आहे, लांबी आणि रुंदी दिलेली आहे पाच मीटर आणि तीन मीटर. तर अशा खोलीमध्ये पंचवीस बाय पंचवीस सेमी मापाच्या किती फरशा बसतील असं विचारलेलं आहे. आता हे गणित आहे ना, तर <clears throat> वाचल्यानंतर असं वाटतं की बापरे आता खोलीमध्ये फरशा काढायच्या म्हणजे खूप अवघड आहे किंवा वेगळं काहीतरी करावं लागणार आहे काय की, असं अजिबात नाही विद्यार्थ्यांनो, खूप सोपं गणित असतं. काय सांगितलं त्यांनी, पाच मीटर लांबी आहे म्हणजे इथं पाचशे छेदस्थानी घेऊयात पंचवीस, कारण पंचवीस बाय पंचवीसच्याच आपल्याला फरशा टाकायच्या आहेत, गुणिले तीनशे मीटर आहे ना, तीन मीटर आहे म्हणजेच तीनशे आणि खाली पंचवीस. मग झालं, याचा आपण भागाकार करून घेऊया. पंचवीस एका पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, शून्य जसंच्या तसं, आणि पंचवीस एका पंचवीस उरले पाच, पंचवीस दोन्ही पन्नास गुणिले बारा, बारा दोन्ही चोवीस आणि हे शून्य जसंच्या तसं. तर एकूण फरशा किती लागणार आहेत विद्यार्थ्यांनो, दोनशे चाळीस. अशा पद्धतीचं अगदी सोपं गणित आहे हे, फक्त ते आपल्या लक्षात यायला पाहिजे आणि त्याची जी करण्याची पद्धत आहे, जी ट्रिक आहे, ही आपल्या लक्षात यायला पाहिजे. ठीक आहे, बघूयात विद्यार्थ्यांनो पुढचं गणित काय आहे ते. पुढचं गणित आहे बघा, नऊ, पंधरा व अठरा यांनी निशेष भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या पर्यायातील आहे. आता मोठ्यात मोठी संख्या किंवा लहानात लहान संख्या असा शब्दप्रयोग जिथे असतो ना विद्यार्थ्यांनो, जिथे आपल्याला लसावी आणि मसावी काढायचा असतो, ही एक गोष्ट तुम्ही कायम लक्षात ठेवा. मोठ्यात मोठी म्हटलं की आपल्याला नेहमी लसावी काढायचा असतो. आता लसावी कशाचा काढणार आहेत आपण, नऊ, पंधरा आणि अठरा. मग लसावी काढायची सोपी पद्धत आहे, आपल्याला माहिती आहे. तीन त्रिक नऊ, तीन पाचशे पंधरा, तीन सख अठरा, तीन एक तीन, पाचाशे पाच, तीन दोन्ही सहा. जे अवयव मिळतात तीन गुणिले तीन गुणिले एक गुणिले पाच गुणिले दोन यांचा गुणाकार करूयात. तीन त्रिक नऊ, नऊ एक नऊ, नऊ पाचशे पंचेचाळीस, पंचेचाळीसची दुप्पट पंचेचाळीस दोन्ही नव्वद. आता बरेच विद्यार्थी इथंपर्यंत आलं की लगेच नव्वद ऑप्शन सापडतं, ऑप्शन ए ला क्लिक करतात, झालं आपलं उत्तर. मग परत आपला पर्याय चुकतो, कारण पुढे काय सांगितलेलं आहे तर मोठ्यात मोठी निशेष भाग जाणारी असं म्हटलेलं आहे. मग आता नव्वदने भाग जाणारी दिलेल्या पर्यायामध्ये कोणती संख्या आहे हे आपल्याला शोधायचं आहे. नव्वदने बघा विद्यार्थ्यांनो, बत्तीसला भाग जातो का, छत्तीसला जातो, बत्तीसला नाही जात, म्हणजे अठरा. आता पस्तीसला जातो का, नाही जात, म्हणजे तीनशे पन्नासला नव्वदने जातो का, नाही जात. तर नव्वदच्या पटीतील संख्या नव्वद एक नव्वद, नव्वद दोन्ही एकशे ऐंशी, म्हणजे नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा. ऑप्शन काय मिळतंय आपल्याला, पर्याय क्रमांक डी. त्याच्यानंतरचं पुढचं जे गणित आहे विद्यार्थ्यांनो, त्यामध्ये काय विचारलं आहे बघा, एका संख्येचे चौदा टक्के बरोबर एकशे शहाण्णव आहे.
कोणती संख्या आहे माहिती नाहीये, तिचे चौदा टक्के म्हणजे एकशे शहाण्णव आहे, तर ती संख्या या पर्यायातूनच एक आहे म्हणे, तर ती कोणती आहे असं विचारलेलं आहे. आता अशा गणितामध्ये काय करायचं असतं बघा, ती संख्या माहिती नाहीये, आपण काय करू, एक्स बरोबर काय चौदा टक्के आहेत ना, म्हणून खाली शंभर आणि ती संख्या कोणती आहे एकशे शहाण्णव, म्हणजे बरोबर किती आहे चौदा टक्केच्या एकशे शहाण्णव आहे, है ना. मग हे अशा पद्धतीने आपण ते मांडून घेऊयात. पुढे काय करायचंय, आता हे भागिले गुणाकाराच्या पलीकडे गेलं की ते गुणाकारामध्ये जाईल, मग काय होईल एक्स बरोबर कशा पद्धतीची मांडणी होईल आपली, एकशे शहाण्णव गुणिले शंभर भागिले चौदा होईल. आलं लक्षात? ही मांडणी लक्षात ठेवायची कायम. चौदा एक चौदा, चौदा एक चौदा, पाच उरले, चौदा चौक छप्पन, चौदा गुणिले शंभर जर केला आपण तर किती मिळेल आपल्याला, चौदाशे मिळेल. म्हणजेच ती संख्या कोणती असेल मग चौदाशे. ऑप्शन काय मिळाला आपल्याला, पर्याय क्रमांक बी. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.